नाट्यपंढरी असलेल्या सांगली जिल्ह्याची सूर्यकन्या कुमारी मीरा निलाखे क कलर्स मराठी वाहिनीवरील सूर नवा ध्यास नवा छोटे शूरवीर या स्पर्धेमध्ये अंतिम फेरीमध्ये धडक दिलेली आहे. तरी सर्व सांगलीकरांची एक जबाबदारी आहे की या कुमारी निलाखे जी आपली छोटी बहीण आहे हिला मतदानरूपी आशीर्वाद देऊन तिला अंतिम स्पर्धे स्पर्धेमध्ये घवघवीत यश मिळवून आपल्या सांगलीच्या मानाचं मानामध्ये आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला पाहिजे. त्यामुळेच मी सर्व नागरिकांना आणि आपल्या स तमाम सांगलीकरांना एक आव्हान करतो की कुमारी मिला मीरा निलाखे हिला आपल्या कलर्स वाहिनीवरील या अंतिम स्पर्धेमध्ये यश मिळवण्यासाठी मतदानरूपी आशीर्वाद देऊन तुम्ही सर्वांनी तिला विजयी करावं. त्यासाठी W W W dot vote dot com या वेबसाईटवर जाऊन कुमारी मीरा निलाखेच्या याच्यासमोर जाऊन वोट करा, अन्यथा वोट ॲप्लिकेशन डाउनलोड करून कुमारी मीरा निलाखे हिच्यासमोरील याच्यावर वोट करा. तरी सर्वांनी आपल्या या कुमार आपली जी छोटी बहीण सांगलीची सुरकन्या कुमारी मीरा निलाखे हिला मतदानरूपी एक आशीर्वाद देऊन घवघवीत यश मिळवून देऊया, एवढंच मी आपल्याकडे विनंती करतो.
प्रत्येक मुलगा हा शिक्षणामध्ये पुढे जातो, अनेक घरामध्ये पुढे जातो, अनेक क्षेत्रामध्ये पुढे जातो, वेगवेगळ्या.